आज एक हृदयस्पर्शी असा सत्काराचा कार्यक्रम समस्त यलमार समाजाने या ठिकाणी केला. कार्यक्रम तुम्ही चांगला केला, पण एक मोठी चूक केली तुम्ही. काल माझ्या बायकोला घेऊन या म्हणून तुम्ही मला निरोप देत आहे. दादा, आमचं दोघांचं लगीन झालंय शिंगणापुरात देवळात. आम्हाला वाजवाय काय होतं माहिती आहे? महादेवाचा नगारा. नवरा बायकोने आंघोळी केली तळ्यात. मंडळीची आंघोळी होईपर्यंत आम्ही लांब बोलून मी सुभाषणाला बसलो. मामाची मुलगी रात्री 3 वाजता पहाटे मी पळवून शिंगणापूरला गेलेला, अख्ख्या गावाला कळू दिली नाही. आज बिचारी बसली असती, वरात निघाली तिला वाटलं असतं. काय लाईटिंग होत्या, काय फुलं पडत होती, तिच्या चार फुलं पडली असती. आज हा सत्कार शहाजी पाटलांना सिंचन भवन मध्ये जावा आकडा घेऊन या. खात्रीने सांगतो, सांगोला तालुक्यात शेतीला पाणी आता जादा. हिंमत बाळगली, महत्वाकांक्षा बाळगली, होत कसं? स्वप्न मोठी पाहिल्याशिवाय, धावल्याशिवाय प्रगती मानव जाती जगात कधी झाली? आज मला उद्याची निवडणूक येणार आहे, काय घडणार आहे, दादा इथं बसलाय, लई काय बोलत नाही, भांडणार किरकिर नको. आता कोणतं भांडण लावलंच नाही. मी काय कुणाला भांडणार नाही. माझं माझं काम सुरू सुरू आहे, खाली मान घालून मी काम करत राहणार आहे. दादाला जर वेगळे दादाला माया येत असले जरा हातभार लावाई, समजावून सांगू, काय तर करू, देऊया मोफत काय माझ्या त्या आमदारपेक्षा मोठं पद मिळवूया. जरा थांबा, जरा लागेल मार्गी, सगळ्याच मार्गी लागेल. घोटाळा झाला तर सगळ्यालाच करून ठेवा, बसा मोफत. मला काय सवय आहे, आपली सवय नाही बेकार आहे दादा. 3 दिवसाची शिळी भाकर टोपल्याची मिरची घेऊन खाणारी आमच्या औलाद आहे. आम्हाला पारध्यासारखं आम्ही, आम्हाला काय तुला वाईट वाटत. 3,000 करोड, जवळजवळ 4,000-4,250 कोटी रुपये या 2.25 वर्षात आपल्याला मिळाले.
जर मी गुवाहाटीला गेलो नसतो आणि उद्धव ठाकरेंपाशी बसलो असतो तर काय नाही, नुसत्या शिव्या द्यायचे भाषण करण्या सोडून आपल्या हातात काय केलं. ढोबळ्यानं आम्ही हलग्या वाजवाय आधीच प्रसिद्ध, ते सोडून काय हाताला मिळालं. गुवाहाटीला गेलो. गुवाहाटीला जाताना मी तसा साधा आमदार, माझी काही शिंदे साहेबांची घसरत नाही, परंतु गुवाहाटीला गेलो आणि तुमच्या नशिबानं म्हणा ना नाही तर माझ्या नशिबानं म्हणा, काय झाडे काय डोंगारी गाजलं, आरा आरा त्याला काय माप नाही. विजय दादा कार्यक्रम संपला का रमेश शिंदेला आणि विजय शिंदेला फोन करा. 2 दिवस मुंबईला मायाबरोबर गाडीतनं उतरून मंत्र्याच्या केबिन पर्यंत जाईपर्यंत मला 300-300 फोटो द्यायला लागते. आधीच गुडघ्याची बोंब झाली, ही काय गुडघं तालमीनं हे गेलं नाही तर भाषणाला उभा राहून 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 हाडं पाक ठिसूळ झाले. त्यातनं कसं तर तुमचा बी पळतोय थोडासा. एखादी बहीण आली, बापू प्लीज फोटो उभा राहिला, एकानं काढला का 9, 10, 11, 15, 16 फोटो झाल्याचे पुढे चुकवून टाकायचा. हे आपल्या भाग्यात आल्यानंतर एकाही मंत्र्यानं आपल्या पत्राला नाही म्हटलं. केबिन मध्ये गेलं का पाहिलं दणका ते सत्य तर बाजूचे झाड डोंगर पुढे गेली, पुढे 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 बाप्या काय आलं चल मंजूर मंजूर मंजूर. काल सुद्धा गिरीश महाजनाने 4.5 कोटी रुपये जाता जाता म्हणजे आज पत्र देतो तुला 4.5 कोटी रुपये मंजूर करून टाकले. हे भाग्य आपल्या तालुक्यात दमलेला, थकलेला, भागलेला, अपमानी जीवन जगलेला हा तालुका अनंत उपकार केले त्या माणसाने. शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यापासून भरभरून किती दिलं. मी एक पुस्तक तुम्हाला देणार आहे, 4 दिवसात प्रत्येकाच्या घरात पुस्तक येणार. हे म्हणते कागदावचा ह्याच्यावर सगळं फोटो सहित दिले, सगळी कामं दिले, रस्ते त्या दिले, चळी कशी झाली दिले, सगळे दिले. जे असला आता बोलणार का नाही 2 दिवसानं काय करायचं, त्याला भांडायचं नाही, पाया पडायचं, नमस्कार साहेब एवढं पुस्तक घ्या आणि घरी नवरा बायको 2 तास जरा चाळून बघा काय कळतंय का, बुद्धीत काय घुसतंय का बघा.
विकासाचं पर्व आपण सुरू केले, हिमतीने केलं, जिद्दीने केलं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने केलं आणि हे विकासाचं पर्व कुठल्याही पद्धतीत थांबता कामा नये ही जबाबदारी माझी आहे, तुमची आहे, सर्वांची. आणि आज तुम्हाला गणित कशी खासदारी निवडणूक बघू नका, सूत्र बदलले, गणित बदलले. येणारी सत्ता ही महायुतीची पुन्हा सत्ता येणार आहे, बदल पडणार नाही. माझं विधान कधी राजकारणात खोटं ठरत. 7 निवडणुकीची मतं गेल्या वेळेला आबा बाई गणपतराव देशमुख मतं मोजाय आले ना, तर 6 निवडणुकीला पेट्या फुटाया मी सांगत होतो असं घडणार आहे. दिवसातले 18 तास उठून 20-20 तास काम करणारा मुख्यमंत्री पहिले एकनाथ शिंदे. झोप नावाचा प्रकार नाही त्या माणसाला. अनेक जण म्हणतील, काल मला गेल्या ट्रिपला उदय सामंत म्हणला, आला कशाला बापून काय म्हणला, 4:45 आलोय घरी म्हणला मुख्यमंत्र्यापासून, आणि 6:15ला मला मुख्यमंत्र्या फोन आलाय, लवकर आंघोळ करा, आपल्याला ह्या ह्या बैठकीला जायचं. 2 तास सुद्धा झोप नाही म्हणा. त्यावेळी आपल्या तालुक्यातील नाभिक समाजाचं शिष्टमंडळ आलं, त्यांनी सगळ्यांनी यायचं. तर ज्यावेळी माणसाच्या जिद्द आहे, सैनिक कधी झोपतो? जर सीमेवर सैनिक असा डुलक्या मारल्यावर काय घडत तुम्हाला माहित आहे? जो ध्येयाने जिद्दीनं प्रेरित असतो त्याला ताण लागत नाही, भूक लागत नाही, झोप लागत नाही. ती पेटून उठल्यानंतर कामच होतं. दादा लोटे सांगितलं बापूची किडनी जाईल, बापूचं काय लिव्हर जाईल, काय काय लाख भाकरी. कोण कोण बोललं मला माहित आहे, काय काय बोललं मला सगळं माहित. अजिबात मी त्यांच्यावर नाराज नाही. आता बिचाराला ह्याचा झटका झाला आणि एकदा वर गेल्यावर वाट मोकळी झाली, कुणालाही वाटणार ह्यांना वाटलं म्हणून वाईट काय झालं, त्यात काय वाईट वाटून घ्यायचं आहे. पण त्याला माहित आहे, त्याला कळत नाही. त्याला हातानं आतडं लिव्हर काळीज काढून जरी असं फेकलं तरी शाजी बापू मरणार ना, ती अवलाद वागायच्या याला माझा कशाला माझा आजार बिजार मोजू नका, लय आजार असायला मी पळवून लावले कावड नाही. कुणाला दोर धरावं लागत्याला, कुणाला खांदा धरावा लागेल, कुणाला कावड शिंगणापूरच्या डोंगरावर अशी चढवावं लागेल. सगळ्यांचं मिळून काम आहे. तुम्ही सर्वजण ही विकासाचा रथ जी निघाला, विकासाची कावड जी निघाली, ते हातभार लावून येणाऱ्या 5 वर्षात तडीपार करा आणि आपला सांगोला तालुका येणाऱ्या 5 वर्षात बारामती अकलूजपेक्षाही देखणा झालेला दिसत. आणि करायचं आहे, हे घडवायचं आहे.
आता जाहीर काही जास्त बोलत नाही, काय MIDC माझ्या डोक्यात आहे. गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज मला आणायचं आहे, गव्हर्नमेंटचं इंजिनिअरिंग कॉलेज आणायचं आहे, गव्हर्नमेंटचं बी फार्मसी आणायचं आहे, गव्हर्नमेंटची डी फार्मसी आणायची आहे. अनेक स्वप्न मी बघत चाललो. पाण्याचे प्रश्न निर्णय संपलेले, पेयच्या पाण्याचा प्रश्न संपलेला आहे, रस्त्याचे प्रश्न संपवत आलेले आहे. आता शिक्षणाकडे तरुणांसाठी प्रचंड मोठी एक कुरकुमसारखी औद्योगिक वसाहत उभा करून त्या तालुक्यातल्या तरण्या ताट्या पोरांना कुठेही नोकरी लावा म्हणून दारात जावं लागणार नाही, त्यांच्या दारात कंपन्या येतील आणि चला आमच्याकडे नोकरी कर म्हणे, असा दिवस तयार करण्यासाठी सर्वजण मिळून एकत्र कष्ट करूया, राबूया, एवढंच बोलतो. सत्कार केला, माझा सन्मान केला, फुलात वरात माझी इच्छा नव्हती, पण ही गाव ना अजनाळं गाव ह्यांना ऐकायचं कधीच काही नाही. ठरलं घाई यायचं मध्ये यायचं, कमलापूरपासून यायचं, रथात बसायचं, मला एवढं अवघडल्यावर मला झालंय. तुम्ही सगळी चालताय, हसताय, खिजताय, मी अवघड होऊन असा बस आपला करतो इकडं इकडं इकडं. परंतु यातली भावना तुमची पवित्र होती, आनंददायी होती. हा सत्कार तुम्ही माझा केला, मी मनापासून लाख लाख वेळा तुमचं धन्यवाद मानतो, आभार मानतो. आणि पुढची लढाई ही माझी नसेल, ही सांगोला तालुक्याच्या विकासाची लढाई आहे. सगळेच मिळून लढूया, युतीचे सर्वजण मिळून आपण ही लढाई खेळूया, ही लढाई आपण पुढे घेऊन जाऊया. हे तुमचं माझं सगळ्यांचं काम आहे, एवढी अपेक्षा व्यक्त करतो.